हिंदीविषयी बोलतोय तर इथे आमिर खानचा पिक्चर होता राजा हिंदुस्तानी, त्यामधला किसिंग सीन होता आणि त्यासाठी तुमची मदत झाली होती.
म्हणजे ते सगळं अभ्यास करून आलेले आहे, पुस्तक वाचून आले प्रॉपर.
<laughs> तुमची मदत झाली होती अ, कारण अम, हां.
नाही, काय होतं, लो मैं आ गया माझ्या डोक्यात जी कल्पना होती त्याच्यामध्ये मला आमिर खानला घ्यायचं होतं.
हां. हम्म.
पण आमिर खान आणि आमिर खानने मला रिस्पेक्ट पण दिला, त्याला मी माझा मासूम चित्रपट दाखवला, त्याला तो खूप आवडला देखील.
हं.
आणि मग तो म्हणाला का मग आता आण तुझं स्क्रिप्ट, बघूया आपण काय.
हं, हं, हं.
इन the mean time त्याचा राजा हिंदुस्तानी पिक्चर रिलीज होता.
हं.
मी राजा हिंदुस्तानी पिक्चर रिलीज असल्यामुळे आणि मी त्याला नेमका सेन्सॉर बोर्डावरती होतो, तर त्याला ते कळलं का mahesh kothare तिकडे सेन्सॉर बोर्डावरती, म्हणून त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला की महेश जी आप है उधर, हमारा वो किसिंग सीन कट नहीं होना चाहिए, वो लंबा है थोड़ा सा, लेकिन वो काटना आप देखिए ना जरा, मैं ट्राय करता हूँ.
हं.
आणि मी मग माझ्या शैलीनी अख्ख्या त्या लोकांना सगळ्यांना कन्व्हिन्स केलं का एवढा लांब सीन असणं गरजेचं आहे.
कन्व्हिन्स केलं. <laughs> आणि दुसरा एक हं.
आणि आर्टिस्टिकली तर खरंच गरजेचं होतं, कारण त्यांनी तो फार आर्टिस्टिकली सीन घेतलेला आहे आणि तो सीन ऑफकोर्स लोकांना खूप आवडला.
घेतलं. हं, हं, हं. नाही निश्चित.